गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सप्ताह सोहळ्याची मोटारसायकल रॅलीने सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे आज समितीचे अध्यक्ष संदीपभाऊ शिरसाट व उपाध्यक्ष भारती रंधे यांच्या नेतृत्वात आज महिलांची रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रामुख्याने महिलांच्या रॅलीसाठी शहरातील विविध क्षेत्रातील महिलांची उपस्थिती लाभली. आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, अजिंठा सोसायटी, तांबापुरा, शिवाजीनगर, श्यामनगर, वाघनगर तसेच सर्व धर्म समभाव समितीच्या पदाधिकारी व भुसावळ व मुक्ताईनगर येथील भीम उत्सव समितीच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. सदर रॅलीसाठी मुकुल सपकाळे, सतीश गायकवाड, विजय सुरवाडे, आशिष सपकाळे, गणेश पगारे, समितीचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
राष्ट्रमाता जिजाऊचा, माता रमाबाई आंबेडकरांचा.